Welcome back to Shreenithi channel. Shreenithi या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मी बनवते चिकन. त्यासाठी मी चिकन आणलेलं. चिकन स्वच्छ धुवून घेतलं. मीठ आणि हळदच्या पाण्यामधनं मी काढलं आहे आणि आत्ता मी घेते त्याला उकडून, कारण काढायचं आहे मला सूप सूरज आणि शामींसाठी. तर मी कापते कांदा आणि याला उकडेपर्यंत करून घेते आंघोळ, कारण आंघोळ माझी बाकी आहे आणि जेवणाची जी तयारी आहे ते करते मी आंघोळीनंतर. तर हे चाललेली आहे माझी सकाळची घाई चिकन बनवण्याची. छोटे मोठे कामं जी होते घरातले ते सगळे आटोपले मी. आत्ता फक्त राहिलेलं आहे माझं जेवण बनवायचं आणि आंघोळ बाकी. तर आज आहे सूरजला सुट्टी, तर सूरज घरी आहे, त्यासाठी मी घाई करते, कारण सूरजला वेळ नसतो आणि आज मी स्पेशली त्याच्यासाठी चिकन आणलेलं आणि त्याला मी बनवून देते, कारण त्याच्याकडे अजिबात वेळ नसतो. त्याचं खाण्याकडे दुर्लक्ष होतं. तो खूप चुसी आहे खाण्याच्या बाबतीमध्ये. त्याला जे पाहिजे ते पाहिजे. त्याचे फार आजकाल नखरे चाललेले आहे खाण्याचे. तर माझं हे आवरल्यानंतर आंघोळीला मी निघते आता, कारण जेवण हे आंघोळीनंतर बरं वाटतं करायला. तरी शामीन करते लुडबुड किचनमध्ये. सूरज घरी असेल आणि शामीन असेल, या दोघांची वाद चाललेले असतात. बरं वाटतं मला. ती त्याचं सांगते त्याने असं केलं आहे, हा तिचं सांगतो आहे आणि मध्ये होते मी सँडविच. पण मज्जा येते एक वेगळी. आणि आता मी आंघोळ वगैरे करून झाली रेडी. आता बनवते मी जेवण. राशन बघते काय काय घरामध्ये आहे, काय काय नाही, कारण या महिन्यामध्ये मी बाहेर होते. तर बाहेर होते त्या कारणाने शामींनी किचन सांभाळलेला तिच्या परीने, तिला जसं जमतं आहे तसं. सामान जे आहे, माझे डबे किंवा माझं पत्तीचा डबा वेगळा, बिस्किटचा वेगळा, हे सगळे डबे वेगळे वेगळे असतात आणि तिने ते सगळं मिक्स केलं. तिला नाही माहिती अजून किचनमध्ये कुठे काय ठेवायचं. तर आत्ता आवरावर चाललेली आहे माझी सगळ्या डब्यांची आणि सामानाची. बरेच सामान बाकी आहे ठेवायचं. वेळ कमी पडतो आहे मला. ॲक्च्युली मध्यंतरी कामवाले नसल्याकारणाने सगळे कामं माझ्यावर पडायचे, पण व्हायचं असं की मी खूप चिडचिड चिडचिड व्हायची. मला नाही जमत कामं. मी मुळे साहेब माझ्या लाईफमध्ये आल्यापासून बरेच काही गोष्टीच्या अशक्य होत्या त्याही गोष्टी माणसं ओळखायला शिकले, कोणावर कसा विश्वास ठेवायचा आणि कामही, कारण आमची जी कामवाली होती ती अटॅच होती, माझ्याशी जास्त अटॅच होती आणि मी तिला मुलीप्रमाणे, जसं माझे दोन मुलं तसं मी तिला सांभाळलेलं आहे. पण माझं एक आहे की जिथे कुठे जास्त कॉम्प्लिकेटेड मॅटर होतात तिथे मग मी एकटं राहणं मला आवडतं. मी भीडमध्ये नाही राहत. माझं एक वेगळं असतं. मी कॉमन बनण्याचा कधी प्रयत्न करत नाही. प्रत्येक गोष्ट ही माझी वेगळी असते. मला जसं जमतं आहे मी त्या पद्धतीने करते आणि माझ्या ह्याच्यात कोणी इंटरफेअर केलं तर मग ते कुठेतरी मला त्याचा मानसिक त्रास होतो आहे आणि मध्यंतरी मला मानसिक त्रास बराच झालेला. पूर्वाचा, म्हणजे आमची जी कामवाली होती तिचं पूर्व नाव होतं. मी तिला कामवाली बोलणे मला ते अयोग्य वाटतं.
तर तिचं आणि मुळे साहेबांचं काय कम्युनिकेशन व्हायचं ते मला नाही माहिती, पण थोडं कॉम्प्लिकेटेड आणि खूप मनस्ताप व्हायचा मला बऱ्याच गोष्टींचा. त्याच्यामुळे मग मी स्वतःच कामं करायची, तिला नाही सांगितलेलं. पण व्हायचं असं की बाहेरचे काम, घरचे काम आणि लादी, भांडी, कपडे. कपडे तरी मी मशीनला टाकून ते करू शकते, पण लादी वगैरे मला नाही जमत. मला बराच वेळ लागतो लादी पुसायला आणि ते परत परत पाणी पाणी असं पूर्ण घरामध्ये प्रॉपर नाही व्हायचं मला काम. आणि त्याच्यामुळे व्हायचं जेवण लेट मुलांचं, सगळे कामं लेट मुलांचे, मुलांना त्रास व्हायचा त्या गोष्टीचा. शेवटी मी ठरवलं की मला कामवालीच बरी पडेल, एकदा पैसे गेलेले चालतील. आत्ताची कामवाली आहे ती कोणाच्याही नात्यामध्ये, कोणाच्याही गोत्यामध्ये किंवा दूरदूरपर्यंत संबंध नसलेली आहे, जी की हे नेपाली आहे. तिची लँग्वेज मला कळत नाही, माझी लँग्वेज तिला कळत नाही. ती येते, ती काय काय तिच्या भाषेमध्ये मला बोलून निघून जाते. तर ते योग्य पडतं की ह्यानी असं म्हटलं, त्याने तसं म्हटलं, हा प्रश्न येत नाही आहे. आणि मुलांनाही प्रॉपर जेव्हा पाहिजे तेव्हा मी जेवण बनवू शकते, बाहेरही मी इझी माझे कामं मी करू शकते. व्हायचं हे की कामवाली नसल्याकारणाने बाहेरचे कामं रखडलेली असायची माझी घरातल्या कामामुळे, कारण मला पटापट पटापट नाही कामं जमत. जसे की बाहेर मी बघते बायका पटापट झाडू, भांडी, लादी पटकन करतात, पण माझा पूर्ण दिवस त्याच्यामध्येच झाडू, भांडी आणि लादी तीन कामामध्येच जायचा. तर फायनली मी ठेवली नेपाळी कामवाली. घरामध्ये एवढे केस असतात माझे, सगळे केस केस घरामध्ये गळतात. आणि आता सूरजने माझ्या हाताचं जे केस लागलेलं होतं ते काढून दिलं आहे आणि तोही मला मदत करतो आहे आज, कारण त्याला सुट्टी आहे. मॉप आहे तो, हो मॉप किचनमध्ये तो पाणी साचलेला आहे तर तो मारतो आहे, कारण त्याची जी दांडी आहे मॉपची ती खूप मोठी आहे, मला नाही झेपत. तर तो कामं करता करता बोलतो, मम्मी मी तुझ्या व्हिडिओमध्ये आलो आहे. तर मुलं खूप कोऑपरेटिव्ह आहेत माझे, संस्कारी आहेत, दुसऱ्यांच्या मुलांसारखे नाही की घरामध्ये गेले की पाणीसुद्धा देत नाहीत.
मग जास्त कुठे आहे चिकन?
जे ज्यांचे आईवडील वर्षोवाचे उपवास करतात, थोटांग करतात, ड्रामे करतात.
मम्मी कुठे माझी इथं चाललंय. काल मी कोणतरी मला खाऊ घातलं चिकन. मम्मी, मी तुझ्या व्हिडिओमध्ये आलो. आता सांग तुझ्या पोराला.
ते बाबू बाबू करणार.
माझा झालाय.
सूरजच आहे, थांबा तुम्हाला देते.
हात धुवून घे चांगलं. इकडे तू इकडे पाणी नाही घे. इकडे बाबा तर ताटही द्यायला लागेल म्हणून. देते. चिकन दे सुरू ते गरम करून देते बाबाला. घेऊन देते बाबाला.
आज एवढी भात एवढा मोठा दिलास ना.
भाजी घे ना आणखी.
काय इथे सर्व पाणी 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 कसं?
अरे हे टाकली ना बॉटल.
रामपूर पाऊस का नाही थांबला काय? रामपूरला पाऊस नाही थांबला काय? जेव्हा पाहिजे तेव्हा पडत नाही. पण काय नाही.
चहा खूप जास्त वाढला आहे माझा. अगोदर मी खूप कमी चहा घ्यायची, पण हल्ली जास्त चहा घ्यायला लागली. ही सवय लागली मला सूरजमुळे, कारण सूरज खूप चहा घेतो, त्याचा कंटिन्यू चहा चालू असतो. आणि चहामुळे होतं हे की भूक मारल्या जाते. सूरजचं नेमकं तेच होते, तो चहा घेतो त्यामुळे मग त्याची जी भुकेची जी हे आहे ती भूक त्याची मंदावली. किती त्याला ओरडा, पण तो एक कप पूर्ण भरून चहा घेतो आहे. तर त्याला मी चहा दिला आहे, मी पण चहा घेतलेला. त्याच्यामुळे मग होतं आहे की त्याला जेव्हा जेव्हा चहा दिला तर थोडा माझाही मी त्याच्यामध्ये ॲड करते आणि मलाही त्याच्यामुळे सवय आता कमी करावं लागेल मला. प्रयत्न करते, पण ते <laughs> चहाची सवय माहिती असून पण मी चहा घेते. तर तुम्ही लोक घेऊ नका कोणी चहा, चहा चांगलं नसतं. सूरजलाही खूप ओरडते मी. आणि सकाळचं जेवण, सकाळचा नाश्ता आणि संध्याकाळचं जेवण, पूर्ण दिवस माझा ह्याच्यामध्ये जातो आहे. आणि घरातली छोटी मोठी जे कामं असतात, कपड्यांच्या घड्या वगैरे, त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त माझं प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्ही बघत असाल की एक कॉमन गोष्ट आहे, ती आहे कपड्यांच्या घड्या. कारण या पोरांचे कपडे एवढे पडलेले असतात बेडरूममध्ये, किचनमध्ये आणि हॉलमध्ये, सगळीकडे कपडेच कपडे असतात. आता सूरजची नाईट नाही आहे, त्यामुळे मला थोडा बेडरूममध्ये वेळ मिळतो आहे, नाहीतर सूरज जेव्हा झोपलेला असायचा बेडरूम सहसा बंदच, कारण दिवसा तो झोपायचा, रात्री त्याची नाईट असायची, नाईटला जायचा. आणि आत्ता दिवाळीमुळेही त्याचं काम जास्त वाढलेलं आहे. तो बोलतो मम्मी खूप काम आहे आणि जेवण कमी, चहा जास्त. प्रयत्न करते त्याने चहा कमी घ्यावा. आमच्या घरामध्ये जे पाहिजे ते मुलांना मी देण्याचा प्रयत्न करते. मध्यंतरी थोडं खाण्याच्या बाबतीमध्ये हलगर्जीपणा झाला आहे माझ्या म्हणजे माझ्याकडनंही झाला, कारण मी बाहेर जास्त होते कामानिमित्त. त्याच्यामुळे मुलांकडे थोडं दुर्लक्ष झालं जेवणाचं. आणि कामवाली नसल्याकारणाने तर मी प्रॉपर जेवणच करू शकत नव्हते, कारण पूर्ण दिवसच माझा कामामध्ये जायचा, स्वतःकडे वेळ नाही मिळायचा मला. खूप मानसिक त्रास झालेला मला, भयंकर त्रास. तर आताची कामवाली आहे, ही कामवाली मी कधी काढणार नाही आहे आणि ही चूक कधीच करणार नाही आहे जे की मी कामवाली पण त्याला कारण होतं मागचं, जी कामवाली मी कुठल्याही कारणाने काढलेली नाही आहे. फक्त मानसिक त्रास व्हायचा मला तिचा आणि मुळे साहेबांचं काय फोनवरती बोलणं व्हायचं, मला नाही कळायचं. ती वेगळं सांगायची, मुळे साहेब वेगळे सांगायचे. त्याच्यामुळे मग मी नको बोलले की मला नकोच, ह्याने असं म्हटलं आणि त्याने तसं म्हटलं, डोक्याला ताप. मुलगा मला ओरडायचा, हे काय चाललं आहे मम्मी. आणि माझं एक असतं की मी ज्याला ज्याला सपोर्ट केलेला आतापर्यंत, ज्याचं ज्याचं चांगलं केलं आहे त्या लोकांनी माझं वाईट करून गेलेत. त्याच्यामुळे नकोच मला हे निगेटिव्ह लोक, काय करायचं करोत माझ्या लाईफमध्ये मला इंटरफेअर नको. खूप दुःख सहन केले, खूप त्रास सहन केला आहे, पण आता माझी लाईफ, माझे डिसिजन आणि माझा पैसा, माझं घर, माझी मुलं, हे आत्ता माझं मी एक जग सीमित केलेलं आहे. आणि जे निर्लज्ज नालायक लोकं आहेत त्या लोकांच्या सानिध्यात मला अजिबात माझा वेळ नाही घालवायचा आणि कोणाला वेळ नाही द्यायचा. कारण जेव्हा आपण आपला वेळ देतो आहे तर आपली जिंदगी आपण समोरच्याला देत असतो आणि त्याला जर व्हॅल्यू नसेल तर अशा लोकांना बॉयकॉट केलेलं बरं. आणि जे एकाचे नसतात, किती लोकांचे नवरे असतात माहिती नाही. अमरावती, पुणे, सोलापूर. रिसेंटली तर मला आत्ता एका माने परिवाराने मला सांगितले आहे की कोण भाग्यश्री नावाची मुलगी, तिच्याशीही अफेअर, जे की NTPCमध्ये कामाला, तिथेही वाद वगैरे केलेत. चॅटिंग वगैरे आहे माझ्याकडे, पण मला काही इंटरेस्ट नाही आहे. आणि ती जी एक बाई आहे पुण्याची, शेळके वस्तीमधली, काळी कुट्ट फणाळदाती, जे की त्या माणसाने मला स्वतः सांगितले की माझ्यावर विश्वास ठेव आणि माझा विश्वास आहे. ही बाई जबरदस्तीने बलात्कार करून घेते, स्वतःच बोलते मला नको आहे घेऊन जा, आणि त्यानंतर मग स्वतःच त्याच्याजवळ जाते, जे की त्याला नको आहे. आणि ते मुलासाठी तर मीही सपोर्ट करेल, मी मुलांसाठी कधी त्यांना सपोर्ट करेल, बाकी मला आणि त्यांनाही काही घेणं देणं नाही आहे. आमचं अगोदर डिसाईड झालेलं आहे की जर मी तिच्या अंगाला हात लावेल तर माझ्या आईच्या अंगाला हात लावेल, त्यामुळे माझा त्यांच्यावर विश्वास आहे. पण ही बाई जी आहे फणाळदाती, जिची आई विहिरीत पडून मेली, ती निर्लज्ज बाई.